सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेतकऱ्यांना पिकाच्या मशागतीसाठी पीक कर्जाची निकड भासते. चालू हंगामामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनातील अधिकारी व बँकांनी समन्वयाने काम करावे. बँकांना पीक कर्ज वाटपाचे देण्यात आलेले उद्दिष्ट 100% पूर्ण होईल या उद्देशाने काम करावे. पीक कर्जासाठी तालुका पातळीवर कृषी विभागासह अन्य शासकीय यंत्रणा व बँकांनी कॅम्पचे आयोजन करून शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावेत, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हास्तरीय बँकर्स समितीचा आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हा सहकारी बँकेच्या सोनगाव शाखेतील बनावट सोने तारण प्रकरणी दाखल गुन्ह्यातील येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 8 संशयित आरोपींना अटक केली आहे. राहुरी पोलीस ठाण्यात सदरचा गुन्हा दाखल असून या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. दरम्यान या 8 संशयित आरोपींना गुरुवारी राहुरी येथील न्यायालयात हजर केले असता त्यांना 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. संजय रखमाजी बेल्हेकर, बाळासाहेब सूर्यभान पडघलमल, प्रवीण अरुण शिरडकर, विजय बबन कोरडे, अक्षय तुकाराम गडगे, गणेश जयराम दाते, दत्तात्रय सखाराम शेळके, दत्तात्रय विठ्ठल वाणी अशी अटकेतील संशयित आरोपींची नावे आहेत. छत्रपती संभाजीनगर शेवगाव येथे सुरू असलेला व्हॉलीबॉल खेळ ओपन स्पेसवर सकाळीच्या वेळेत खेळाडूंची गर्दी होत असून परिसरातील विविध वयोगटातील नागरिक या खेळात सक्रिय सहभाग घेत आहेत. शंभूराजे मित्रमंडळाच्या पुढाकाराने या खेळाला चालना मिळाली असून खेळाच्या माध्यमातून सामाजिक एकोपाही वृद्धिंगत होत आहे. शाळकरी विद्यार्थी, कॉलेज युवक, व्यावसायिक, शेतकरी आणि विविध क्षेत्रातील कार्यरत असलेले नागरिक या दररोज व्हॉलीबॉलसाठी एकत्र येतात. या मैदानावर नियमित सरावामुळे खेळाडूंच्या क्षमतेत वाढ होत असून सकाळची वेळ निवडून आरोग्यवर्धक वातावरणात खेळाचा आनंद लुटणाऱ्या या उपक्रमामुळे शेवगाव शहरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. व्हॉलीबॉलच्या या चळवळीमुळे मैदान पुन्हा जिवंत झालं असून हा उपक्रम इतरांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. पाथर्डी परिसरात खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात पसार असलेल्या 2 संशयित आरोपींना गावठी कट्टा व जिवंत काडतुसे विक्रीसाठी बाळगत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सदर कारवाई बुधवारी माणिक दौंडी चौक पाथर्डी येथे करण्यात आली असून त्यांच्याकडून 1,40,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांविरोधात कारवाईची मोहीम सुरू आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मुदस्सर सादिक सय्यद व सोमनाथ रमेश काळोखे हे दोघे संशयित इसम माणिक दौंडी चौकात गावठी कट्टा विक्रीसाठी येणार असल्याचे समजताच पथकाने तात्काळ कारवाई करत त्यांना अटक केली आहे.
राज्यात 11वी प्रवेश प्रक्रियेचा शुभारंभ सोमवारपासून झाला असला तरी संगमनेर अकोलेमधून विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागले. संकेतस्थळावर अर्ज भरताना वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटलाय. विविध शाळांमधून 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी 11वी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज सादर करत होते. मात्र सकाळपासूनच संकेतस्थळावर तांत्रिक बिघाड निर्माण झाला. परिणामी अर्ज प्रक्रिया पूर्ण होत नव्हती. त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालकांनी संताप व्यक्त केलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील सुपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांना जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आले. त्यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. जवान संदीप गायकर हे भारतीय सेनेच्या मराठा बटालियनमध्ये सेवा बजावत होते. गुरुवारी पहाटे या बटालियनची 10 जणांची तुकडी सीमेवर तैनात होती. त्यात जवान संदीप गायकर हेही कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. त्यात गायकर शहीद झाले व त्यांचे 2 सहकारी गंभीर जखमी झाले आहेत. राज्य सरकारने सुधारित वाळू धोरण जाहीर केल्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या वतीने नगर जिल्ह्यातील 12 वाळू साठ्यांचे ऑनलाईन पद्धतीने लिलाव करण्यासाठी वेळापत्रक जाहीर केले आहे. या जिल्ह्यातील 12 वाळू साठ्यांचे 9 जून रोजी ऑनलाईन पद्धतीने ई लिलाव करण्यात येणार आहे. या लिलावात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या 2025-2026 या कालावधीत वाळू उपसा करून विक्रीचा परवाना मिळणार आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर विविध मागण्यांसाठी महिला, पुरुष, अधिकारी, कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे. दरम्यान या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी त्यांना पाठिंबा व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या हितार्थ काम करणाऱ्या कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ज्येष्ठ नेते शरद पवार व राष्ट्रवादी पक्ष उभा आहे असं सांगत आपल्या मागण्यांसंदर्भात राज्य शासनाला दखल घेण्यास भाग पाडू असे तनपुरे यांनी ठणकावून सांगितले. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनात मोठा बदल घडला असून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची बृहन्मुंबई येथे उपआयुक्तपदी बदली झाली आहे. त्यांच्या जागी रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची अहिल्यानगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. गृह विभागाचे सचिव व्यंकटेश भट यांनी गुरुवारी राज्यातील प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या जारी केल्यात.
संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी फाटा शिबलापूर येथील कृषी सेवा केंद्राच्या गुन्ह्यातील 3 आरोपींना अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलंय. या कारवाईत पोलिसांनी 8,57,992 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पिंपरी लौकी येथील संदीप पोपट गीते हे 12 मे रोजी त्यांच्या कृषी सेवा केंद्र बंद करून घरी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानाचा पत्रा उचकटून त्यामधील माल चोरून नेला होता. याबाबत आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.